साहेब <laughs> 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 आपल्या पक्षाच्या महिला नेत्या आहेत त्यांनी आपल्यावर गंभीर आरोप केलेले आहेत गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी आपण त्यांना दिल्याचं त्यांचा <laughs> <laughs> आरोप आहे मी कोणाला धमकी आजपर्यंत दिलं नाही आणि महिलांना तर शक्यच नाही मी कोणाला धमकी दिली नाही ते धंदात कोठे बोलतो त्यांचे फॉर्म देखील काढून घेण्यात आले त्यांनी तुमच्यासाठी प्रचार देखील केला होता मात्र वरिष्ठापर्यंत चुकीची माहिती पोहोचवली आणि वारंवार धमकी त्यांना दिली जाते कोण कोणाकडनं धमकी दिली जाते मग मी काय समोर समोर धमकी दिली का त्यांना धमकी कोणाला म्हणत आहे मी तुम्हाला असं धरून गच्ची धरून असं करेन त्याला धमकी म्हणत ना त्यांनी माझ्याकडे आलेच नाहीत भेटलेच नाहीत मी कसं काय धमकी देणार त्यांना आणि ते महिला ते आमच्या पार्टीचे आहेत आमच्या पाठीचे अगदी मोठं आंतरराष्ट्रीय नेते आहेत त्यांनी त्यांच्यामुळे त्यांनी मला प्रवेश द्यायला लावले आहेत ते आंतरराष्ट्रीय नेते असल्यामुळे साहेबांना सांगितले आमचे मुख्य नेते आता एवढं मोठं नेते सांगितलं साहेब कसं करतील म्हणून शिंदेसाहेबांनी मला प्रवेश दिला एवढं सगळं असताना मी कसं धमकी देणार हो कुठं तर बोरामणी गटातून जर त्यांना तिकीट दिलं तर तुम्ही पूर्ण जिल्हा परिषद जबाबदारी सोडणार असं देखील वरिष्ठांना कळवलेलं आहे मी तसं म्हणलं नाही मी म्हटलं तुम्ही एकाला तरी जबाबदारी द्या सगळे मतदारसंघातले जे जबाबदार घेतील त्यांच्याबरोबर शिवसैनिक म्हणून काम करायला तयार म्हणून मी सांगितलं महिला काय असतं रणगर रागिणी काय असतं हे आम्ही दाखवून देऊ असं देखील त्यांनी चॅलेंज केलं महिला काय असते रणगर काय दाखवून काय दाखवायचं दाखवू दे की आम्ही कोण नको म्हणले बरोबर की नाही